रांगोळी इथं सकल दिगंबर जैन समाज आणि संमती शीतल तीर्थ पावन वर्षायोग समिती यांच्या वतीनं शांतीसागर महाराज यांच्या 101व्या आचार्य पदपदरोहण दिनानिमित्त शांती आनंद महामहोत्सव साजरा करण्यात आला. या महोत्सवानिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 24 पालखी, 24 रथ, 24 घोडे, विविध वाद्य पथकांसह शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर 24 तीर्थकरांचा सामूहिक अभिषेक करण्यात आला. शांतीसागर महाराजांचे मंगल प्रवचन झाले. त्यानंतर मंगल आरती करण्यात आली. लाईव्ह मराठीसाठी रांगोळीहून संतोष कमते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.